महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
बॅटरीने भरलेल्या कंटेनरला भीषण आग लागली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जी डी एलवरून माल भरून केरळला जात असताना सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या नऊच्या सुमारास बामर लॉरी कंपनी समोरील भर रस्त्यात कंटेनरला अचानक आग लागली. सदर कंटेनर बॅटरीने भरलेली असल्याने कोणी जवळ जात नव्हते, तसेच ड्रायव्हर व क्लीनर सुद्धा दूर पळून गेले. थोड्याच वेळात अग्निशमन दलाची गाडी येऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस हजर राहून पुढील तपास करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.